केजमध्ये चंदन वाहतूक आयशर टेम्पोवर केज पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई आज रविवार दिनांक सहा मे रोजी सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान केली आहे. चंदनाची चोरटी वाहतूक करणारा एक टेम्पो आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नेहरकर पेट्रोल पंप केज धारूर रोडवर स्थानिक गुन्हे शाखा व केज पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या कारवाईत लाखो रुपयाचे चंदन जप्त करण्यात आले असून दोन जणांना ताब्यात घेतले आहे. आरोपी केज येथे पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बीड जिल्ह्यात चंदनाची तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू असते. आज सकाळी एक टेम्पोमधून चंदनाची वाहतूक सुरू असल्याबाबत पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानंतर केज धारूर रोडवर असणाऱ्या नेहरकर पेट्रोल पंपावर एका टेम्पोमध्ये चंदनाचा मोठा साठा होता. यावेळी पोलिसांनी सदर टेम्पोची झाडाझडती घेतली असता यात चंदन फर्निचरच्या साह्याने लपवून ठेवलेल्या अवस्थेत आढळून आले. यावेळी टेम्पोतील चालक वाहकांना केज पोलिसांनी ताब्यात घेतले असून हा टेम्पो केज.
अ, पहाटे आम्हाला अ, गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही व एन सी बी पथक अशा अ, संयुक्त कारवाईमध्ये अ, धारूर रोडवर अ, चेकनाक्याच्या अलीकडच्या बाजूला एक अ, आयशर क्रमांक एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी हा संशयास्पदरित्या मिळून आला. तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अ, पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे साठ अ, गोण्यामध्ये अ, अंदाजे साडेबाराशे किलो अ, चंदन त्याच्यामध्ये मिळालेलं आहे. अ, त्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, शंकर राख व प्रीतम साखरे. अ, त्याचं एकूण व्हॅल्युएशन दोन कोटी अठरा लाख म्हणजे म्हणजे अंदाजे सव्वा दोन कोटीच्या आसपास अ, माल जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच ॲडिशनल मॅडम मीना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्तरित्या करण्यात आलेली आहे.